कोकण पदवीधर मतदारसंघात निरंजन डावखरेंना मोठे मताधिक्य देऊन निवडून आणणार, माजी आमदार धैर्यशील पाटील यांचे प्रतिपादन. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचाराने पेण, सुधागड, रोहा, पाली, रायगडसह संपूर्ण कोकण मतदारसंघात वेग घेतला असतानाच भाजपाचे माजी आमदार धैर्यशील पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी रायगडसह कोकणपट्टी पिंजून काढली. कोकण शैक्षणिक, रोजगार आणि पर्यटन विकासासाठी डावखरे यांना विजयी करण्याचे आवाहन माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी केले. त्यांनी पेण तालुक्यातील प्रायव्हेट हायस्कूलचे अध्यक्ष मंगेश नेने, उद्योजक राजू पिचिका यांची new vision high school, Sharmila Patil यांची C B S E tree high school, Carmel high school यासह सुधागड पाली तालुक्यातील सर्व शाळांना भेटी देऊन शिक्षकांशी संवाद साधला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.